नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक कृती पूर्ण करणार आहोत. पहा, तुमच्याकडे जे काही साहित्य आहे ते वापरून तुम्ही मला एक वाक्य सांगायचं आहे. पहा, यापूर्वी आपण चित्र दाखवलं होतं आणि चित्रावरून वाक्य तयार केलं होतं, बरोबर आहे की नाही? तर आज आपल्याला स्वतःजवळ जे काही साहित्य आहे ते वापरून आपल्याला वाक्य तयार करायचे आहेत. चला तर मग आता आपण प्रत्येकाने मला एक एक वाक्य सांगायचं आहे.
हे डस्टर आहे. हा कप आहे. ही घडी आहे. हा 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 टाय आहे. हा बेल्ट आहे. ही वही आहे. हा पॅड आहे. ही कुंडी आहे. हा पेन आहे. हे पुस्तक आहे. ही ही पेन्सिल आहे. ही पट्टी आहे. हो. हे शार्पनर आहे. हा वॉच आहे. हा पेन आहे. हे कार्ड आहे. हे स्केच पेन आहे. ही
हा येणार आहे स्केच पेन म्हणल्यावर पेन आहे की नाही तो? हा स्केच पेन.
हा स्केच पेन. ही बास्केट आहे. ही बॉटल आहे. हे इरेझर आहे. हा खडू आहे. ही चटई आहे. हा झेंडा आहे.
छान. बघा, तुम्ही प्रत्येकाने मला एक एक वाक्य सांगितलं, बरोबर आहे की नाही? पहा बरं, तुमच्या वस्तू हातात होती म्हणून तुम्ही त्याला हा, ही आणि हे हे तीन शब्द वापरले, बरोबर आहे की नाही? आता ते जर आपल्यापेक्षा लांबची वस्तू दाखवायची असेल तर आपण काय वापरणार बरं त्याला? शाबाश. जर लांबची वस्तू दाखवायची असेल तर आपण त्याला वापरणार आहे तो, ती, ते. म्हणजे पहा, जवळ असले की आपल्या जवळ आहे म्हणून आपण हा, ही आणि हे वापरलं. लांबची असेल तर काय वापरणार आहे? तो, ती आणि ते. फरक कळाला? लांबची वस्तू दाखवण्यासाठी वाक्यात काय वापरायचं आणि जवळची वस्तू दाखवण्यासाठी काय वापरायचं कळालं? तसंच आपण आता लांब असणाऱ्या वस्तू तुम्ही मला प्रत्येकाने सांगायचं आहे. आराध्या,
ती खिडकी आहे.
छान. काय दाखवलंय मी?
हा फळा आहे.
काय दाखवलंय बघा बरं. मी दर दरवाजा दाखवलाय, मग दरवाजाला काय येणार आहे?
तो दरवाजा आहे. तो चार्ट आहे.
छान.
तो फॅन आहे.
प्रत्येकाने वेगवेगळं वाक्य सांगायचं आहे मला. सांगा.
तो फळा आहे.
तो फळा आहे. छान.
तो पेटी आहे.
तो येणार आहे का बेटा पेटीला?
ती पेटी आहे.
ती पेटी आहे.
सांगा बरं.
ते डस्टर आहे.
ते डस्टर आहे. पहा, लांब असलं की आपण ते डस्टर म्हणतो. छान.
तो टेबल आहे.
तो टेबल आहे.
ते
स्वरा, सांग बरं तुझ्या पाठीमागं काय आहे?
ती खुर्ची आहे.
छान. ती खुर्ची.
आहे. ते आकाशकंदील आहे.
छान. तो आकाश कंदील आहे.
तो आकाशकंदील आहे.
हा,
ती
बघा तिथं माळ लावलेली, बरोबर आहे की नाही? त्या माळीचं वाक्य सांगा बरं, काय होणार आहे?
ती माळ आहे.
ती माळ आहे. टेबलवर काय दिसतंय सांगा बरं रे.
ती प्रत आहे.
परत दुसरी, हा छान.
ती बॉटल आहे.
परत दुसरी वस्तू होती बॉटल. परत आहे आणखीन तिथं,
ते कार्ड आहे. गोष्टीचे पुस्तक आहे.
हा
ते कार्ड आहे.
ते कार्ड आहे. छान. बघा बरं आपल्या वर्गात आणखीन एक वस्तू आहे, दिसली का सगळ्यांना?
ती वही आहे. ते ते कपाट आहे.
ते कपाट आहे.
तो झेंडा आहे.
बघा, तो झेंडा आहे. छान. बघा आता इथं लांब प्राणी सुद्धा आहेत आपल्या वर्गात चित्र काढलेले आहे.
तो ते जिराफ आहे.
ते येणार आहे का बेटा? तो तो येणार आहे.
तो तो जिराफ आहे. ती म्हैस आहे.
हम्म.
ती कोंबडी आहे. तो मोर आहे. तो ससा आहे. तो हत्ती आहे. तो हर ते हरिणाचं पिल्लू आहे.
आपल्यापेक्षा लांब उभा आहे, मग आपल्याला वाक्य सांगायचं आहे. सांगा बरं.
तो अर्णव आहे.
छान. तो लांब आहे की नाही, म्हणून आपण सांगितलं तो अर्णव आहे. पहा बरं इथं जोडीमध्ये ना स्वराच्या बाजूला देवांश जवळ उभा आहे. मग काय वाक्य सांगणार बरं आरव?
हा देव आहे.
कारण तो कसा आहे? जवळ आहे, आहे की नाही? आता बघा बरं ह्या दोघी जणी शेजारी शेजारी उभ्या आहेत. सांग बरं तू वाक्य, सांग बरं वाक्य पटकन.
ही वैष्णवी आहे.
छान. ती तिच्या चिटकून उभी आहे, ही वैष्णवी आहे. आणि बघा बरं इकडे लांब कोण उभा आहे? सांगा बरं तिचं वाक्य आता.
ही श्रुती आहे.
लांब आहे ती, लांब आहे की नाही ती?
ही श्रुती आहे. श्रुती आहे.
बघा तुम्हाला समजलं का? जे जवळ आहे त्याला आपण हा, ही आणि हे म्हणतो, आणि जे लांबच्या वस्तू आहेत, जे काही लांब गोष्टी आहेत आपण त्याला ती, तो, ते. पहा आपण वाक्यातला फरक पाहिला. जे जवळच्या गोष्टी आपण दाखवतो त्यावेळेस हा, ही आणि हे वापरतो, आणि ज्यावेळेस आपल्याला लांबच्या गोष्टी दाखवायच्या असतात त्यावेळेस आपण काय वापरतो? ती, तो, ते. समजलं सगळ्यांना?
हो. धन्यवाद.